भूमी ही सुंदर आमचं जुन्नर, भक्तीची किनार सर्वा आहे. पाही विघ्नहर तीर्थ ते ओझर, चैतन्य ओतूर गावी असे. श्रीगिरिजात्मक लेण्याद्री राहिला, भक्तांना पावला आहे येथे. शिवजन्मभूमी शिवनेरी येथे, झुकतात माथे आदराने. येथे खोरे वस्ती पहा अंबालेनी, सुबक ही कोणी कोरलेली. हरिश्चंद्रगड नारायणगड, किल्ला हा चावंड पुरातन. माळशेज घाट छाननाने घाट, वाटदाऱ्या घाट कोकणास. उदयास आले निवृत्तीनगर, ऊस विघ्नहर कारखानी. येथे शेतकरी झाला आहे सुखी, साखर त्या मुखी सदा आहे. पाच जलाशय पुरविती पाणी, उन्हाळी मागणी पाटाद्वारे. कुकडी मांडवी मीना येथे वाही, पुष्पावती पाही नद्या येथे. कितीही मंदिरे पाहू गावोगावी, कीर्ती किती गावी पामराने. कष्टाने राखली शेती ही कसली, प्रजा ही शिकली आहे येथे. गर्व आहे मला जन्म येथे झाला, मागेन देवाला पुनर्जन्म. अबो म्हणे आता किती गुण गाऊ, राहिले ते पाहू सवडीने. नमस्कार, मी Ajit Borhade, राहणार तेजेवाडी, सध्या मुक्काम धायरी, पुणे.